साताऱ्यात दुचाकी चोरट्यांनी पुन्हा एकदा धुडगूस घातल्याचे सध्या चित्र दिसत आहे. सातारा शहरातून दिवसाढवळ्या दुचाकी चोरीच्या घटना वाढत असून अशीच एक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. धीरज नांदेकर यांची दुचाकी हिरो स्प्लेंडर अज्ञात चोरट्याने पळवल्याचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. सोमवारी सकाळी धीरज नांदेकर यांनी आपली दुचाकी सिव्हिल हॉस्पिटल येथील नेहमीच्या ठिकाणी पार्क केली आणि कामावर गेले. साधारण सकाळी पावणे दहा वाजता त्यांची दुचाकी चोरी झाल्याचे समोर आले. त्यांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले असता एक
इथं खालची खालची
इथे इथे खाली.
अनोळखी व्यक्ती सिव्हिल परिसरात दाखल झाला आणि त्याने सदर दुचाकी क्रमांक एम एच झिरो नऊ ई एफ
हो का गेली.
कुठल्या साईडला गेलाय बघूया, वरती गेलाय, खाली गेलाय?
अकरा तीस हे काही क्षणात हॉस्पिटल परिसरातून लंपास केली. या सर्व घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून याबाबत नांदेकर यांनी शहर पोलिसात तक्रार दाखल केली. या सीसीटीव्हीमध्ये सदरचा दुचाकी चोर स्पष्ट दिसत असून आता सातारा पोलीस या सीसीटीव्हीवरून या चोरट्याचा किती दिवसात शोध लावते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सदर वाहन क्रमांक M H zero nine E F अकरा तीस कोणाला आढळल्यास सातारा शहर पोलीस ठाणे अथवा धीरज नांदेकर फोन नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव शून्य एक शून्य शून्य क्रमांकावर संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे.
काय आता नेली बिचारीची गाडी.
इथं खालची खालची
इथे इथे खाली. हो का गेली.
कुठल्या साईडला गेलाय बघूया, वरती गेलाय, खाली गेलाय?
तेच करतोय मी.
हो का गेली.
खाली गेलाय.